काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावत भाजप गेली दीड दशकं धुळे लोकसभा मतदारसंघात आपलं वर्चस्व राखून आहे. भाजपनं तिसऱ्यांदा विद्यमान खासदार सुभाष भामरे यांना तिकीट दिलंय, पण धुळ्यात भाजप हॅट्रिक करणार का यावर मोठा प्रश्नचिन्ह आहे. आणि याचं कारण आहे ते इथली दुरंगी लढत, लोकसभा मतदारसंघातलं गणित आणि इथली जातीय समीकरणं. भाजप विरुद्ध काँग्रेस या थेट लढतीत वंचित आणि एमआयएम खरे गेम चेंजर ठरतायत का? धुळे लोकसभा मतदारसंघातली राजकीय समीकरणं आणि कोण कुणावर भारी पडणार जाणून घेऊयात या व्हिडिओतून. एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे शहाण्णव जवळपास चार दशकं धुळे लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला. यानंतर काँग्रेस आणि भाजपचे उमेदवार इथं आलटून पालटून निवडून आले, पण गेली तीन टर्म इथं सातत्यानं भाजपचा उमेदवार विजयी होतोय. यंदाही इथं भाजप आणि काँग्रेसमध्ये थेट लढत होणार आहे, पण यात इथली राजकीय गणितं, जातीय समीकरण यासोबतच वंचित आणि एमआयएमची भूमिकाही महत्त्वाची ठरणार आहे. धुळे लोकसभा मतदारसंघाचं राजकीय गणित समजून घेतलं तर या मतदारसंघात धुळे जिल्ह्यातले तीन आणि नाशिक जिल्ह्यातले तीन अशा सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. धुळ्यातल्या सिंदखेडा इथं जयकुमार रावल आणि नाशिकमधल्या बागलाण इथं दिलीप बोरसे हे भाजपचे आमदार आहेत. नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव बाह्य या विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या शिंदे गटाचे दादा भुसे हे आमदार आहेत, तर धुळे ग्रामीण इथून कुणाल पाटील हे काँग्रेसचे आमदार आहेत. तर उर्वरित धुळे शहर विधानसभा मतदारसंघात फारुख अनवर शाह आणि नाशिकच्या मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघात मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खलीक हे एमआयएमचे आमदार आहेत. आता धुळ्यातल्या मुस्लिम बहुल परिसरात एमआयएम आपलं वर्चस्व राखू नये. शिवाय धुळे लोकसभा मतदारसंघात मुस्लिम सोबतच आदिवासी दलित मतही निर्णायक असल्यानं इथं एमआयएम सोबत वंचित बहुजन आघाडीची भूमिकाही महत्त्वाची आहे. मालेगाव मध्य धुळे व दोंडाईचा शहर आणि परिसर हा मुस्लिम बहुल भाग म्हणून ओळखला जातो. धुळे शहर आणि मालेगाव मध्य या दोन्ही विधानसभा मतदारसंघात एमआयएमचं वर्चस्व आहे आणि धुळे लोकसभा मतदारसंघातल्या सहाच्या सहा विधानसभा क्षेत्रातली दलित आदिवासी मतं ही निर्णायक आहेत. पण यात वंचित आणि एमआयएमचे उमेदवार जर लोकसभेच्या रिंगणात असले तर हीच सगळी निर्णायक मतं फुटण्याची शक्यता होती. महायुती आणि महाविकास आघाडीसोबत वंचितचा उमेदवारही रिंगणात होता, त्यात एमआयएम ही उमेदवार देणार असल्याची चर्चा होती. पण धुळे मतदारसंघासाठी माघारीची प्रक्रिया संपुष्टात आली आणि इथलं सगळं चित्रच बदललं. धुळे लोकसभा मतदारसंघात एमआयएम आपला उमेदवार उतरवणार असल्याच्या चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून रंगत होत्या. एमआयएम तर्फे मालेगाव इथले एक मौलाना उमेदवारीसाठी इच्छुक होते, पण त्यांची समजूत काढण्यात आली. उमेदवारी अर्ज दाखल करण्याआधीच त्यांनी निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे एमआयएम मुळे मतविभाजनाचा धोका टळला. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचा विचार केला तर वंचितचे उमेदवार माजी पोलीस अधिकारी अब्दुल रहमान यांचा उमेदवारी अर्ज छाननीत बाद झाला. यानंतर त्यांच्या एका याचिकेवरील निर्णय सोमवारी सहा मेला माघारीची प्रक्रिया संपेपर्यंत दाखल झाला नव्हता. त्यामुळे रहमान हे लोकसभेच्या लढतीतून बाहेर पडले. महायुती महाविकास आघाडीसोबत वंचित बहुजन आघाडीनंही उमेदवार जाहीर केला होता. एमआयएम धुळे लोकसभा मतदारसंघात उमेदवाराची घोषणा होण्याची शक्यता असल्यानं धुळ्यात चौरंगी लढत होण्याची शक्यता होती. पण विरोधी मतांची विभागणी होणार असल्यानं गेल्या दोन वेळच्या निवडणुकांचा अनुभव पाहता चौरंगी लढत ही महायुतीच्या परिणामी भाजपच्या पथ्यावर पडण्याची शक्यता होती. पण ऐन निवडणुकांच्या तोंडावर मुस्लिम, दलित, आदिवासी समाजाची मतविभाजन करू शकणारे हे दोन पक्ष रिंगणाबाहेर पडल्यानं याचा फायदा सरळ सरळ काँग्रेसला होऊ शकतो. कारण मुस्लिम समाज हा पारंपरिक काँग्रेसचा मतदार राहिलाय. शिवाय दलित आणि आदिवासी मतं ही आपल्या बाजूने वळवण्यासाठी काँग्रेस आपली ताकद पणाला लावतंय. वंचित आणि aimim धुळ्यात लोकसभेच्या रेसच्या बाहेर पडल्यानं इथं भाजप विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत आता होणार आहे. धुळे लोकसभा मतदारसंघात भाजपचे विद्यमान खासदार सुभाष भामरे यांना महायुतीकडून तिसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आली आहे. तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसनं माजी मंत्री शोभा बच्छाव यांना उमेदवारी जाहीर केली. मुस्लिम हा काँग्रेसचा तर ओबीसी हा भाजपचा पारंपरिक मतदार राहिलाय. हेच हेरून दोन हजार नऊच्या निवडणुकीपासून भाजपनं मराठा आणि ओबीसी मतं आपल्याकडेच राहतील याची काळजी घेतल्याचं पाहायला मिळालं आणि हेच कुठेतरी यशस्वी ठरल्याचं राजकीय जाणकार सांगतात. त्यात यंदा मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनामुळे मराठा मतं ही निर्णायक आहेत. हे लक्षात घेऊनच काँग्रेसनं यंदा भाजपप्रमाणे मराठा पाटील समाजाच्या महिला उमेदवाराला प्रतिनिधित्व दिलंय. धुळे लोकसभेच्या मैदानात सध्या महायुतीचे सुभाष भामरे आणि महाविकास आघाडीच्या शोभा बच्छाव या दोन मराठी पाटील समाजाच्या उमेदवारांमध्ये कडवी लढत पाहायला मिळणार आहे. त्यात वंचित बहुजन आघाडी आणि aimim हे रेसच्या बाहेर गेल्यानं काँग्रेस आणि भाजपमध्ये सगळ्याच समाजांच्या मतांसाठी कमालीची चढाओढ पाहायला मिळणार आहे. पण धुळ्यातली एकंदर राजकीय परिस्थिती पाहिली तर सुभाष भामरे की शोभा बच्छाव, धुळे लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारणार? भाजप आपली विजयी घोडदौड सुरू ठेवणार की काँग्रेस धुळ्यातलं भाजपचं प्रस्थ मोडीत काढून आपला गड पुन्हा मिळवणार? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.